लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
हर्षवर्धन सपकाळ यांनी हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची हिंदुद्रोही म्हणून ओळखल्या जाणाऱ्या टिपू यांच्याशी तुलना केल्याच्या निषेधार्थ शहरात तीव्र प्रतिक्रिया उमटली आहेत. या वक्तव्याविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीनं सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवण्याची मागणी करण्यात आली. महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती व महामंडलेश्वर शुभांगी सखी यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन निवेदन सादर केलं. निवेदनात नमूद करण्यात आलं की, छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदुस्थानचे आराध्य दैवत असून त्यांच्या कार्याची तुलना इतर कोणत्याही शासकाशी करणं ही महाराष्ट्राच्या जनतेच्या भावना दुखावणारी बाब आहे. संबंधित वक्तव्यामुळे समाजात संतापाची लाट उसळली असून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी उपस्थितांनी संबंधित नेत्याने जाहीर माफी मागावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही दिला आहे. पोलीस प्रशासनाने निवेदन स्वीकारून प्रकरणाची चौकशी करण्यात येईल असं सांगितलं. दरम्यान या प्रकारामुळे राजकीय वातावरण तापलं असून विविध स्तरातून प्रतिक्रिया उमटत आहेत.
जय श्रीराम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ यांनी जे टिप्यासोबत आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना केली आहे, अशा नीच हलकट प्रवृत्तीच्या व्यक्तीसोबत दैवताची त्यांनी बराबरी केली आहे, याचा जाहीर निषेध करतो आम्ही सकल हिंदू समाज. मी शुभांगी शिंदे आणि या निमित्त आम्ही सरकारवाडा पोलीस स्टेशनला त्यांच्या निषेधार्थ आम्ही निवेदन देण्यात आलं आहे. आमच्यासोबत महंत आहे, आमचे सर्व सकल हिंदू समाजाचे बांधव आहे. जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आपल्या छत्रपती शिवराय जे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहे त्यांची तुलना एका जेहादीबरोबर करून आपल्या पूर्ण हिंदुत्वाचे जे काही पंचप्राण आहे छत्रपती शिवरायांचा घोर असा अपमान केलेला आहे. तर त्या अपमानाच्या संदर्भाने आज सकल हिंदू समाजाच्या वतीने सरकारवाडा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले आणि पुढे अशा जेहादींची तुलना आपल्या छत्रपती शिवरायांबरोबर होऊ नये हीच आमची सकल हिंदू समाजाची विनंती आहे आणि हेच आमचे सकल हिंदू समाजाचं आव्हान सुद्धा आहे त्यांना की ज्या छत्रपती शिवरायांच्या चरणाशी हे जेहादी राहून त्यांच्यावर छत्रपती शिवरायांनी त्यांना त्यांच्यावर उपकार केले, ह्या दख्खनमध्ये त्यांना कुठेतरी स्थान प्राप्त करून दिलं, अशा छत्रपती शिवरायांची तुलना एका जेहादीबरोबर करून त्यांचं आपण नाव घेऊ शकत नाही, कारण त्यांचं नाव घेण्याची त्यांची पात्रता सुद्धा नाही आहे. कारण छत्रपती शिवराय हे आपल्या गग आकाशा एवढे आहेत आणि जे काही आपण ज्यांनी त्यांची तुलना एका जेहादीबरोबर केली तर ते आपण त्यांचं नाव घेण्यापेक्षा त्यांचा निषेध व्यक्त केलेला कधी पण चांगला आहे. जय श्रीराम, जय शिवराय.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, Bhandari car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.